पुणे 'रंगोत्सव' कार्यक्रमात चंदगड तालुक्यातील वरंगाव शाळा ठरली उत्कृष्ट. अँक्टिव्हिटी बेस्ड लर्निंगमध्ये शाळेतील आठ विद्यार्थ्यांनी केलं उत्कृष्ट सादरीकरण. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या वतीनं करण्यात आलं आयोजन. पुणे येथील महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या वतीनं घेण्यात आलेल्या रंगोत्सव कार्यक्रमात चंदगड तालुक्यातील वरंगाव विद्यामंदिरने उत्कृष्ट सादरीकरणाचा सन्मान प्राप्त केला. अँक्टिव्हिटी बेस्ड लर्निंगमध्ये शाळेच्या आठ विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थितांची मनं जिंकली. अध्यापिका रंजिता देसूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हे यश प्राप्त केलं. राहुल रेखावार, माधुरी सावरकर, पद्मजा लामरूड, विक्रम अडसुळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत यशस्वी विद्यार्थी आणि देसूरकर यांना सन्मानित करण्यात आलं. या सादरीकरणामध्ये हर्षद चौगले, श्रीहरी पाटील, यश आवडण, आयुष आवडण, वक्रतुंड पाटील, खुशी पाटील, केतकी चौगले, आराध्या पाटील या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. दुर्गम आणि डोंगराळ भागातील वरंगाव विद्यामंदिरने पुण्यात जाऊन मिळवलेल्या या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. गटशिक्षण अधिकारी सुमन सुभेदार, शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरंजे, केंद्रप्रमुख पांडुरंग मुळीक यांच्यासह मुख्याध्यापक भरमू पाटील आदींनी विद्यार्थी आणि अध्यापिका देसूरकर यांचं कौतुक केलंय.